अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः। भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि।
म्हणून सर्व प्रवेश मार्गावर आपापल्या नेमलेल्या जागी उभ्या असलेल्या आपण सर्वांनी पितामह भीष्माचार्यांचे रक्षण करावे. मग पुनरपि काय बोले, सकळ सैनिकांते म्हणितले, आता दळभार आपुलाले सरसे करा. मग पुन्हा दुर्योधन सर्व सेनाप्रमुखांना म्हणाला, आता आपापल्या सैन्याला सज्ज करा. जया जिया अक्षौहिणी तेणे तिया आयणी वरगण कवण कवणी महारथिया. ज्या प्रमुख सेनापतींच्या सत्तेखाली ज्या अक्षौहिणी सेना आहेत, त्यांनी आपल्या सेनेवर युद्ध संपेपर्यंत पूर्ण नियंत्रण ठेवावे. विशेष सेनापती म्हणून जे महारथी आहेत. तेणे तिया आवरिजे, भीष्मातळी राहिजे, द्रोणाते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. त्यांनी सर्व सैन्यावर देखरेख करावी. तसेच प्रमुख सैनिकांनी भीष्म सांगतील त्याप्रमाणे वागावे. दुर्योधन एवढे बोलून द्रोणाचार्यांना म्हणाला, तुम्ही सर्वांवर लक्ष ठेवावे. हाची एकू रक्षावा, मी तैसा हा देखावा, येणे दळभार आघवा साच आमुचा. भीष्माचार्यांचे सर्वांनी मिळून रक्षण करावे. माझ्याप्रमाणे त्यांना रक्षणीय मानावे. त्यांच्यामुळे आमची सर्व सेना विजय प्राप्त करण्यास समर्थ आहे.